सांगतोय हो.
तो गेला तिकडे खड्ड्यात, त्याच्यावर माझा विश्वास नाही, समजला?
हा. अहो बाई, तुम्ही तिकडे वरताय, मी इकडे वरतोय आणि मधल्या मध्ये तुमचा पाताळ माझी इजार फाडती हो.
ते काय बी फाटू दे, तुला मी सांगितलं ना मी तुझ्याशीच लगीन करणार बस.
हो. आणि ते लगीन करा हो, पण मंगळाचं काय? त्यात मी तुमचा आहे नरम आणि माझा मंगळ आहे कडक.
अरे बाबा, त्याचा मला काय बी त्रास होणार नाही, सांगितलं ना?
अहो, होणार नाही कसा, तरच होणारच. जोपर्यंत त्याच्यामध्ये पावर आहे तोपर्यंत तरच होणार.
होणार ना?
हो.
मग मर, मी चालले.
अहो बाई, अहो बाई, हो, याच्यावर एक उपाय आहे.
काय?
तुम्ही असं करा, तुम्ही माझा मंगळ मारा आणि मी तुमची मंगळी मंगळी मी तुमचा मंगळ मारतो.
अरे वेड्या, आपलं लगीन झाल्यावर ते दोन्ही मंगळ आपोआप मरतील की.
हो, आपोआपच आहे ना, हे मला ध्यानात आलं नाही. म्हणजे ते दोघं तिकडे मरतील आणि आपण दोघं इकडे मरू. मरू ना, ते दोघं तिकडे जगतील आणि आपण दोघं इकडे मरू. ते दोघं तिकडे मरतील.
आणि आपण दोघं इकडे सुटू.